गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, मेजर साहेब स्पर्धा परीक्षा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत भीमा नदी खोऱ्यातील नद्यांची लांबी, भीमा नदी खोऱ्यातील नद्यांचे संगमस्थळ, कोणते शहर आहे संगमस्थळावर, भीमा नदी खोऱ्याच्या काठावरील शहरे, भीमा नदी खोऱ्यातील नद्यांवर जे आहेत धरणं धरणे हे आपण आज अभ्यासणार आहोत. तर प्रथम पाहणार आहोत आपण भीमा नदी खोऱ्यातील नद्यांची लांबी. तर मित्रांनो, भीमा नदीची लांबी आहे चारशे एक्कावन्न किलोमीटर. दोन नंबर येते मित्रांनो इंद्रायणी नदी. इंद्रायणी नदीची लांबी आहे त्र्याण्णव किलोमीटर. तीन नंबर येते सीना नदी. सीना नदीची लांबी आहे तीनशे किलोमीटर. चार नंबर येते कुकडी नदी. कुकडी नदीची लांबी आहे पंच्याऐंशी किलोमीटर. पाच नंबर आहे घोड नदी. घोड नदीची लांबी आहे दोनशे सत्तर किलोमीटर. सहा नंबर आहे मित्रांनो कऱ्हा नदी. कऱ्हा नदीची लांबी आहे पंच्याहत्तर किलोमीटर. सात नंबर येते मित्रांनो नीरा नदी. नीरा नदीची लांबी आहे दोनशे नऊ किलोमीटर. आठ नंबर येते भामा नदी. भामा नदीची ना लांबी आहे त्रेपन्न किलोमीटर. हे होते भीमा नदीतील नद्यांची लांबी. पुढे आहे आता भीमा नदी खोऱ्यातील संगम स्थळे, ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, संगम स्थळ आहे शिरूर, नदी आहे घोड कुकडी, घोड आणि कुकडी, आणि जिल्हा आहे अहमदनगर. संगमस्थळ आहे भीमा आणि मुळा मुठा यांचे संगमस्थळ आहे रांजणगाव, जिल्हा आहे पुणे. भीमा आणि सीना नदीचे संगमस्थळ कोठे आहे? कुंडल, जिल्हा आहे सोलापूर. चार नंबर आहे सीना आणि भोगावती नदीचे संगमस्थळ कोठे आहे? मोहोळ, सोलापूर. भीमा आणि भामा नदीचे संगमस्थळ कुठे आहे? पिंपळगाव, पुणे. यापुढे आहे मित्रांनो भीमा आणि घोड नदी याचे संगमस्थळ आहे सांगवी दुमाले, जिल्हा आहे अहमदनगर.
सात नंबर आहे वेळवंडी नीरा यांचे संगमस्थळ आहे भोर पुणे. याच्या पुढे आहे भीमा इंद्रायणी याचे संगमस्थळ आहे तुळापूर पुणे. नऊ नंबर आहे भीमा नीरा याचे संगमस्थळ आहे नीरा नरसिंहपूर, जिल्हा पुणे. त्याच्यानंतर दहा नंबर आहे करा नीरा याचे संगमस्थळ आहे सोनगाव बारामती, जिल्हा आहे पुणे. विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहिले भीमा नदी खोऱ्यातील संगमस्थळे. तर आता भीमा नदी खोऱ्यातील खोऱ्यातील काठावरील शहरे आपण पाहणार आहोत. राजगुरुनगर खेड पुणे, जिल्हा पुणे हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? भीमा नदी. पंढरपूर हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? भीमा चंद्रभागा. भोर हे शहर कोणत्या नदी काठावर आहे? वेळवंडी. चार नंबर आहे ओझर, अष्टविनायकामधलं एक हे गणपती मंदिर आहे तिथे, ते आहे कुकडी नदीच्या काठावर. त्याच्यानंतर आहे आपली देवाची आळंदी, देहू आळंदी, हे आहे इंद्रायणी नदी काठावर. त्याच्यानंतर आहे मित्रांनो नीरा हे शहर. नीरा हे शहर नदीच्या नावावरूनच शहराचं नाव पडलेलं आहे, ते आहे नीरा नदीकाठी. त्याच्यानंतर आहे मित्रांनो पुणे शहर. पुणे शहर हे आहे मुळामुठा नदीच्या काठावर. त्याच्यानंतर आठ नंबर आहे सासवड आणि सासवड हे शहर आहे करा नदीच्या काठावर. त्याच्यानंतर खंडोबाची जेजुरी, जेजुरी हे शहर आहे करा नदीच्या काठावर. दहा नंबर आहे मोरगाव, ते पण अष्टविनायकातील एक ठिकाण आहे गणपतीचे, मयुरेश्वर मोरगाव, हे पण आहे करा नदीच्या काठावर. तर मित्रांनो, हे होते न भीमा नदी खोऱ्यातील काठावरील शहरे, नदीच्या काठावरील शहरे. आता पुढे पाहणार आहोत आपण भीमा नदी खोऱ्यातील धरणे, कोणत्या नदीवर कोणतं धरण आहे आणि कुठल्या जिल्ह्यात आहे. तर एक नंबर आहे मित्रांनो चासकमान, हे खेडजवळचं धरण आहे, ते आहे भीमा नदीवर आणि जिल्हा आहे पुणे. दोन नंबर आहे वाळज, वाळज हे आहे जुन्नरजवळ, नदी आहे मीना, जिल्हा आहे पुणे.
पुढे आहे मित्रांनो तीन नंबर ठोकरवाडी धरण मावळ आणि ते आहे इंद्रायणी नदीवर, जिल्हा आहे पुणे. चार नंबर आहे पवना लोणावळा, हे धरण आहे पवना नदीवर, जिल्हा आहे पुणे. पाच नंबर आहे नीरा देवधर, भोरजवळ आहे हे धरण नीरा देवधर, हे आहे नीरा नदीवर, जिल्हा आहे पुणे. सहा नंबर आहे टेमघर मुळशी, हे धरण आहे मुठा नदीवर, जिल्हा आहे पुणे. सात नंबर आहे मटोबा धरण, दौंडजवळ, हे दौंड या शहराच्या जवळ आहे हे धरण, हे धरण आहे भीमा नदीवर, जिल्हा आहे पुणे. येळगाव, येळगाव हे धरण आहे जुन्नर, जुन्नर तालुक्यात, नदी आहे कुकडी, जिल्हा आहे पुणे. नऊ नंबर आहे मुशी, मुशी डॅम लोणावळ्याच्या जवळ आहे, नदी आहे इंद्रायणी, जिल्हा आहे पुणे. दहा नंबर आहे मित्रांनो पानशेत, हे धरण आहे वेल्हे, वेल्ह्याच्या जवळ आहे, नदी आहे आंबी, जिल्हा आहे पुणे. अकरा नंबर आहे पिंपळगाव, हे धरण आहे जुन्नर नदी, ते जुन्नर शहराजवळ आणि नदीवर आहे कोणत्या तर कुकडी, जिल्हा आहे पुणे. माणिकडोह हे धरण हे आहे पुणे जिल्ह्यात कुकडी नदीवर. तेरा नंबर आहे उजनी, उजनी हे धरण आहे इंदापूर तालुक्यामध्ये मित्रांनो, ते आहे भीमा नदीच्या काठावर, जिल्हा आहे पुणे. त्याच्यानंतर आहे डिंभे, हे आहे आंबेगावच्या जवळचं धरण, नदीवर आहे घोड, जिल्हा आहे पुणे. वळवण हे आहे लोणावळ्याच्या जवळ, नदी आहे इंद्रायणी, जिल्हा आहे पुणे. सोळा नंबर आहे वीर बाजी पासलकर सागर, हे धरण आहे मुशी नदीवर, जिल्हा आहे पुणे. त्याच्यानंतर आहे मित्रांनो सतरा नंबर भाटघर हे धरण भोरजवळ आहे, नदी आहे वेळवंडी, जिल्हा आहे पुणे. अठरा नंबर आहे खडकवासला, खडकवासला हे धरण आहे मुठा नदीवर, जिल्हा आहे पुणे. त्याच्यानंतर एकोणावीस नंबर आहे उजनी, उजनी हे भीमा नदीवर आहे सोलापूर जिल्ह्यात.
आणि आधीचं उजनी होतं, दोन उजनी, उजनीवर दोन धरणं आहेत. एक उजनी धरण इंदापूर तालुक्यात पण आहे भीमा नदीवर पुणे जिल्ह्यात, आणि हे उजनी आहे सोलापूर, भीमा नदीवरच सोलापूर जिल्ह्यात. तर मित्रांनो, हे आपण भीमा नदी खोऱ्यातील माहितीवरील येणारे क्वेश्चन्स थोडक्यात पाहिले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. ओके.